नमस्कार, मैं पलक, स्टार इंडिया न्यूज उन्नीस में आपका स्वागत है। डालते हैं नजर आज की मुख्य खबर पर।
महाराष्ट्र राज्यात नगर परिषद निवडणुकीची घोषणा होताच ग्रामीण भागात राजकीय हालचाली वाढताना दिसत आहेत. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी निवडणूक प्रचारात सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. अशा परिस्थितीत स्टार इंडिया न्यूज नाईन्टीनने नागपूर जिल्ह्यातील कन्हान पिपरी नगर परिषद क्षेत्राला भेट दिली आणि काँग्रेस पक्षाच्या निवडणूक चिन्हावर प्रभाग क्रमांक दोन मधून नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवणाऱ्या महिला उमेदवार भारती योगराज अवसरे यांच्याशी संवाद साधला. बघूया हा विशेष अहवाल.
ताई, आपण कन्हान नगर परिषदेतून दोन नंबर प्रभागमधून आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कशा प्रकारची संकल्पना आपली आहे आणि काय आपण नेमके मुद्दे घेऊन या चुनावी मैदानात उतरले आहात?
नमस्कार, माझं नाव भारती योगराज अवसरे. मी प्रभाग क्रमांक दोनमधून उभी आहे, दोन ब मधून उभी आहे, पंजा या चिन्हावर काँग्रेसकडून. हे आपल्या वस्तीमध्ये जे आमच्या प्रभाग क्रमांक दोनमध्ये कोणीच म्हणजे असं लक्ष देत नाही का, असं म्हणजे तांदळातला खडा कसा आपण काढून फेकतो त्याप्रमाणे आम्हाला फेकून दिलेला आहे त्यांनी. म्हणजे इथून होड घेऊन जातात पण या वस्तीकडे लक्ष कुणाचंच नाही आहे,
कशा प्र
दुर्लक्ष करू.
दुर्लक्ष करतात पूर्णपणे.
काय काय मुद्दे आहेत, कोणकोणते कामं रखडल्या गेली आहेत आणि कोणकोणते कामं आपल्याला पूर्ण करायचे आहेत, त्या मुद्द्यावर आपण इथे लढा देतात?
हे रोड नाही आहे बरोबर, गट जागोजागी गड्डे आहे, कंबर कंबर पाणी इथं जमा होते पावसाळ्यामध्ये, त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही.
कंबर कंबर पाणी, घुटना घुटना पाणी.
आणि वरून नळाची प्रॉब्लेम आहे, जे नळ चालू करून देतात तर नळ बंद करासाठी कोणी येत नाही,
चालू चालू राहते, बंद ते बंद.
चालू तर चालूच राहते. अशानं पाणी लोकांना मिळेल का? रोडानं जर पाणी वाहील तर रोडा लोकांना पाणी मिळेल का?
आपल्याला काय वाटते, ही समस्या फक्त आपल्याच प्रभागात आहे की आणखी संपूर्ण प्रभागात?
नाही, जास्तीत जास्त आमच्याच प्रभागात आहे.
तर या अगोदर कोण इथे नगरसेवक होते आणि काय त्यांनी कामं केलेत?
मी कोणाचं नाव तर घेणार नाही, पण बी जे पीचेच कार्यकर्ते होते, दहा वर्षापासून ते कार्यकर्ते करून राहिले आहे इथं, पण त्यांनी अजिबात म्हणजे होड घेऊन जातात इथून, पण लक्ष अजिबात त्यांचं इथं आहे नाही या वस्तीकडे.
इथले जर तुम्ही जिंकून आले इथून तर तुम्ही काय काय इथे बदल करणार मग ते सांगा.
मी जर निवडून आली तर मी हे सगळं सगळं काही म्हणजे सगळंच जे काही प्रॉब्लेम सांगितले आहे मी ना, जितकं काही करू शकते मी तितकं आपल्या प्रभागाकरता करीन.
पाच वर्षात जितके काही करू शकतो प्रभाकरासाठी.
आणि नळाचं म्हणजे जे नळ वाहतात त्या पाण्याबद्दल त्याच्याबद्दल बंद करू ते पाण्याचं.
हं. आणि पावसाळ्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की खड्डे पडतात, पाणी भरतो त्याच्यामध्ये.
आणि हो, तेही काम करू त्याच्यावर पण. पाणी निकासीचं पूर्ण म्हणजे पूर्णपणे ते बंद करण्याचं काम करू.
अ-
म्हणजे एक जसं सिस्टमनं कुठेही नाला नोला करून ते पाणी गेलं पाहिजे, असं म्हणजे कंबर कंबर पाणी रोडावर आलेलं नाही पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करू.
अजून काय काय होते मुद्दे?
आणि रोड सुधारणा आहे, रोड सुधारणा करू. जागोजागी गड्डे आहे, ते रोडाचं काम करण्याची आहे प्रयत्न करू. हे लाईटचं एवढं पूर्ण हे viral लोंबून राहिले खाली. कोणी ट्रक आला काही आला तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होते ट्रकवाल्याला जाण्या येण्यासाठी.
त्याला करंट लागायचा भेट एक ॲक्सिडेंट होऊ शकते.
म्हणजे काय तुमच्याप्रमाणे मोठा एक हादसा वगैरे होऊ शकतो असं म्हणणं आहे तुमचं?
हो,
मोठा ॲक्सिडेंट होऊ शकतो.
होऊ शकते असं.
हं. काय काय होऊ शकतं त्याच्यामध्ये?
गाडीला वायर लागले.
करंट वगैरे लागू शकते ना, लेबर राहतात वरती, त्यांना करंट वगैरे लागू शकते.
हं. हं, हं. लहान मुलंही राहतात.
लहान मुलं राहतात रस्त्यावर खेळत.
हं. हं. तर जनतेला तुम्ही एक मेसेज द्या आता, संदेश की तुम्ही.
आपल्या प्रभागातील आपल्या मतदारांना, मतदार बंधूंना काय एक आपण मेसेज देऊ इच्छिता?
माझं नाव भारती योगराज अवसरे. मी काँग्रेसमधून पंजा या चिन्हावर वार्ड नंबर दोनमधून उभी आहे. तरी मलाच म्हणजे पंजासमोरील बटन मारून जास्तीत जास्त बहुमताने विजय करा, एवढं बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज के लिए बस इतना ही. ऐसी ही ताज़ा खबरों के लिए देखते रहिए स्टार इंडिया न्यूज़ उन्नीस. हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें और बेल आइकॉन पर प्रेस करना ना भूलें. धन्यवाद.